नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण UDISE पोर्टलला आपल्या शाळेत इतर शाळेतून आलेले विद्यार्थी कशाप्रकारे इम्पोर्ट करायचे किंवा ॲड करायचे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याजवळ काही माहिती असणं आवश्यक आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे विद्यार्थ्याचा पेन नंबर. पेन नंबर म्हणजे परमनंट education नंबर माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्याचे जन्मतारीख माहीत असणं गरजेचं आहे आणि आपल्या शाळेमध्ये तो केव्हा दाखल झालेला आहे ती तारीख माहिती असणं गरजेचं आहे. जर आपल्याकडे पेन नंबर नसेल तर पेन नंबर कशाप्रकारे घ्यायचा याविषयीची देखील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोम ब्राउझरमध्ये UDISE Plus ही साईट सर्च करायची आहे. आपण या ठिकाणी आता UDISE Plus site search करूया. जी काही पहिली साईट येईल त्यावर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा, या ठिकाणी स्टुडंट मॉड्यूल या बटनावर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं राज्य या ठिकाणी निवडायचं आहे. आपण आता महाराष्ट्र राज्य निवडूया आणि त्या ठिकाणी जे गो बटन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर आपणास आपल्या शाळेचा जो UDISE पोर्टलचा युजर ID, password आणि जो काही कॅप्चा दिलेला आहे तो या ठिकाणी एंटर करून लॉग इन करायचा आहे. तर आपण योग्य प्रकारे UDISE प्लसचा पासवर्ड, युजर ID आणि कॅप्चा भरून या ठिकाणी आपण लॉग इन करून घेऊया. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर 2024-25 हे अकॅडमिक वर्ष दिसणार आहे. ते आपण काय करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. त्यावर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर पहा, आपल्यासमोर आपल्या शाळेची जी काही प्राथमिक माहिती आहे, स्कूल इन्फॉर्मेशन दिसत आहे, ती आपण क्लोज करून घ्यायची आहे. आपण या क्लोज बटनावर टॅप केल्यानंतर आता आपल्याला या वर्षीचा 2024-25 एकंदरीत शाळेचा पट दिसत आहे. आपण जर पाहिलं तर आपण इयत्ता पहिलीचे मुलं या ठिकाणी 0 दिसत आहेत, कारण ते आपण आणखी ॲड केलेले नाहीत. आणि आपल्या जर स्क्रीनच्या डाव्या बाजूला पाहिलं तर आपल्याला स्कूल डॅशबोर्ड बरोबर प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटीच्या खाली इम्पोर्ट मॉड्यूल दिसत आहे. त्या इम्पोर्ट मॉड्यूलवर काय करायचं, आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे आपल्यासमोर तीन टॅब येतात. एक पहिला जो टॅब असणार तो इम्पोर्ट विदिन स्टेट, दुसरा इम्पोर्ट आउटसाईड स्टेट आणि तिसरा आहे Dropbox inactive student list. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इम्पोर्ट विदिन स्टेट म्हणजेच आपल्या राज्यातीलच इतर जिल्ह्यातून किंवा इतर शाळातून जर आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी आले असतील तर ते कशाप्रकारे आपण आपल्या शाळेमध्ये इम्पोर्ट करायचे किंवा ॲड करायचे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तसेच आपण Dropbox inactive student list जी की दुसऱ्या शाळेची असणार आहे तिथून देखील आपण आपल्या शाळेमध्ये डायरेक्ट विद्यार्थी इम्पोर्ट करू शकतात, ते कशाप्रकारे करायचे आहे याची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. इम्पोर्ट विदिन स्टेट म्हणजे याचा अर्थ होतो की आपल्याच राज्यातील इतर जिल्ह्यातील किंवा आपल्याच जिल्ह्यातील इतर तालुक्यातील किंवा आजूबाजूच्या शाळेतील विद्यार्थी आपल्या शाळेत जर आले असतील तर त्यांना कशाप्रकारे इम्पोर्ट करायचं ते पाहूया. त्यासाठी प्रथम आपण इम्पोर्ट विदिन स्टेटच्या गो बटनावर क्लिक करायचं आहे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर आपणास आता 2023-24 या शैक्षणिक वर्षातून 2024-25 या वर्षाकरता विद्यार्थी इम्पोर्ट करायचा आहे किंवा ॲड करायचा आहे आपल्या शाळेमध्ये.
त्यासाठी आपल्याला त्या विद्यार्थ्याचं सर्वात महत्त्वाचं स्टुडंट पेन म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ माहीत असणं म्हणजे जन्मतारीख माहिती असणं गरजेचं आहे. आपणाला या ठिकाणी पहा स्टुडंट पेन नंबर टाकायचा असतो, त्याचबरोबर त्याच्या बाजूला विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ टाकून गो या बटनावर काय करायचं असतं, क्लिक करायचं असतं. पण आपल्याला त्याचं डेट ऑफ बर्थ जर माहिती नाही किंवा पिन नंबर माहिती नाही तर कशा प्रकारे आपण तो घेऊ शकतो? तर Get PEN and date of birth आपण काय करायचं, या टॅबवर आपण क्लिक करून त्याची माहिती, पिन नंबर आणि डेट ऑफ बर्थ आपण मिळवू शकतो. त्यासाठी आपल्याला आधार नंबर माहिती असणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याचा या ठिकाणी आपण आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचं जे काही जन्मतारीख आहे त्यातील फक्त सन टाकायचं आहे, साल टाकायचं आहे. ते आपण टाकल्यानंतर सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याकडे स्टुडंट पेन आणि त्याचं डेट ऑफ बर्थ येणार आहे. तो आपण लिहून घ्यायचा आहे किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. आणि ह्या टॅबला क्लोज केल्यानंतर आता आपण या ठिकाणी विद्यार्थ्याचा स्टुडंट पेन जो आपण आता मिळवलेला आहे तो या ठिकाणी स्टुडंट पेन नंबर म्हणजे स्टुडंट परमनंट education नंबर टाकायचा आहे, जो की 11 अंकी असतो. तो टाकल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याची पूर्ण डेट, जन्मतारीख टाकायची आहे, डेट ऑफ बर्थ आपण ती टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण या ठिकाणी गो बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर त्या विद्यार्थ्याची सर्व बेसिक माहिती येणार आहे. या ठिकाणी आपल्याला हिरव्या अक्षरामध्ये ग्रीन कलरमध्ये दिसत आहे progressive done by school student in previous year, currently in Dropbox, not imported by any school. म्हणजे मागच्या शाळेने त्याचं प्रोग्रेशन केलेलं आहे, तो सध्या त्या शाळेच्या ड्रॉपबॉक्समध्ये आहे आणि त्याला कोणत्याही शाळेने इम्पोर्ट केलेलं नाही. म्हणजे तो आपण आता पहा एलिजिबल टू इम्पोर्ट म्हणजे इम्पोर्ट करण्यासाठी तो आता अवेलेबल आहे. पण जर रेड कलरमध्ये जर माहिती आली तर त्याचा अर्थ होतो not eligible to import, म्हणजे तुम्ही त्याला इम्पोर्ट करू शकत नाहीत. म्हणजे ग्रीन कलरमध्ये असेल तरच आपण त्याला इम्पोर्ट करू शकतो. पहा या ठिकाणी सर्व विद्यार्थ्याची बेसिक माहिती दिलेली आहे आपल्याला. त्यामध्ये त्याचं नाव, त्याचं डेट ऑफ बर्थ, त्याचं परमनंट education नंबर दिलेला आहे, वडिलाचे नाव, आईचे नाव दिलेलं आहे. पहा बेसिक डिटेलच्या खाली विद्यार्थ्याचं चालू वर्षासाठीचं पहा 2024-25 वर्षाचं स्टेटस दिसत आहे. त्यामध्ये आपल्याला स्कूल नेम अनटॅग आणि UDISE कोड अनटॅग दिसत आहे, म्हणजे कोणत्याही शाळेने त्याला आणखी ॲड किंवा इम्पोर्ट केलेलं दिसून येत नाही. त्याखाली त्याचं मागच्या शाळेतील शाळेचं नाव, शाळेचं UDISE number, त्या शाळेने त्याला प्रमोट केलेलं आहे पाचवीसाठी, त्याचे मार्क दिसत आहे, त्याला किती दिवस शाळेमध्ये हजर होता, नंबर ऑफ स्कूल अटेंडन्स दिसत आहे. त्यानंतर खाली पहा 2024-25साठी इम्पोर्ट करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याची माहिती भरणं गरजेचं असणार आहे. या ठिकाणीच आपल्याला माहिती भरायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम त्या विद्यार्थ्याला आपण कोणत्या वर्गामध्ये प्रवेश दिला आहे तो वर्ग निवडायचा आहे. त्यानंतर जर तुकडी असेल तर तुकडी निवडायची आहे आणि चालू वर्षामध्ये त्याला कोणत्या तारखेला किंवा कोणत्या दिनांकाला प्रवेश दिला आहे तो दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकून इम्पोर्टवर क्लिक करायचं आहे. आता आपण करूया. पहा सर्वप्रथम त्याचा वर्ग निवडायचा आहे, तो चौथीत होता, आता आपण त्याला पाचवीमध्ये घेतलेला आहे, म्हणजे पाचवी वर्ग निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे तुकडी नसते म्हणजे एवर आपण क्लिक केलेलं आहे, कारण एकच तुकडी असते आपल्याकडे.
त्यानंतर तो इतर शाळेतून आपल्या शाळेमध्ये केव्हा आला ते आपल्याला डेट ऑफ ॲडमिशन, त्याचा प्रवेश दिनांक या ठिकाणी आपण टाकायचा आहे. आता आपण त्याचा प्रवेश दिनांक टाकूया. प्रवेश दिनांक टाकल्यानंतर आपल्याला जे उजव्या बाजूला इम्पोर्ट बटन दिसत आहे त्या इम्पोर्ट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेमध्ये तो विद्यार्थी इम्पोर्ट होणार आहे. अशा प्रकारे आपण इतर शाळेतील विद्यार्थी कशा प्रकारे इम्पोर्ट करायचा त्याची माहिती पाहिली. त्यानंतर आपणास जर आपला विद्यार्थी इम्पोर्ट झाला का हे पाहायचं असेल तर आपण स्कूल डॅशबोर्डवर गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अकॅडमिक इयर 2024-25साठीचा संपूर्ण पट या ठिकाणी दिसणार आहे. तसेच इम्पोर्ट झालेले विद्यार्थी देखील या ठिकाणी दिसणार आहेत. आता आपण इम्पोर्ट विदिन स्टेट या टॅबचा वापर करून विद्यार्थ्याला आपल्या शाळेमध्ये ॲड कसं केलं ते पाहिलं. आता आपण इम्पोर्ट करण्याची दुसरी पद्धत पाहणार आहोत किंवा ॲड करण्याची दुसरी पद्धत पाहणार आहोत, जे की ड्रॉपबॉक्स किंवा इनॲक्टिव्ह स्टुडंट लिस्ट असते, त्याच्यातून देखील आपण आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी इम्पोर्ट करू शकतो. त्यासाठी आपल्याला दुसऱ्या शाळेचा UDISE number, ज्या शाळेतून विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आलेला आहे तो माहीत असणं गरजेचं आहे. त्या शाळेच्या ड्रॉपबॉक्समधून आपण आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी कसा इम्पोर्ट करायचं ते पाहूया. आपण गो बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला सर्च विथ UDISE code आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर आपल्याला पहा राज्य, जिल्हा, ब्लॉक आणि स्कूल UDISE code टाकून देखील आपण विद्यार्थ्याला सर्च करू शकतो. आता तो विद्यार्थी आपल्या शाळेत आलेला आहे दाखला घेऊन, त्यामुळे त्या शाळेचा आपल्याला UDISE code माहीत असणार. तर या ठिकाणी आपण त्या शाळेचा UDISE code टाकून घ्यायचा आहे ज्या शाळेतून विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आलेला आहे. आता आपण सर्च केल्यानंतर पहा आपल्याला त्या शाळेचे पूर्ण ड्रॉपबॉक्स विद्यार्थ्याची लिस्ट दिसत आहे. आपण जर या ठिकाणी ड्रॉपबॉक्स स्टुडंटची लिस्ट पाहिली तर त्यावर त्यांची सर्व बेसिक माहिती आपल्याला दिसत आहे. यामध्ये जर बेसिक माहिती पाहिलं तर त्यांचा परमनंट education नंबर असेल, पॅरेंट डिटेल्स असेल, प्रिव्हियस क्लास असेल, बेसिक डिटेल्स सगळ्या दिसत आहेत आपल्याला, आधार डिटेल्स आहेत. आणि करंट ड्रॉपबॉक्स स्टेटसमध्ये जर पाहिलं तर लेफ्ट स्कूल विथ TC असं दिसत आहे. आणि रिमार्क पहा काय आहे, ॲक्टिव्ह फॉर इम्पोर्ट, म्हणजे इम्पोर्ट करण्यासाठी तो विद्यार्थी आता ॲक्टिव्ह आहे आणि अलाउड पण झालेला आहे 2024-25साठी वगैरे. तर आता आपण इम्पोर्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर पहा आपण आता अलाउड असल्यामुळे इम्पोर्ट बटनावर क्लिक करूया. इम्पोर्टवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर स्टुडंट पेन म्हणजे परमनंट education नंबर आपल्यासमोर आलेला आहे. फक्त या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याची जन्मतारीख टाकायची आहे, ती आपण जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. आता आपण जन्मतारीख टाकल्यानंतर आपल्याला गो या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे विद्यार्थ्याचे आपल्यासमोर सर्व बेसिक डिटेल्स येणार आहेत. या ठिकाणी आपल्याला स्टुडंट स्टेटस हे ग्रीन पट्टीमध्ये लिहिलेलं असणं गरजेचं आहे. जर रेडमध्ये असेल तर not eligible to import असतं, म्हणजे त्याला आपण इम्पोर्ट करू शकत नाही. आणि ग्रीनमध्ये असेल तर एलिजिबल टू इम्पोर्ट, म्हणजे त्याला आपण सहज इम्पोर्ट करू शकतो. विद्यार्थ्याच्या बेसिक माहितीची जर आपण माहिती पाहिल्याच्या नंतर पहा आपल्याला खाली विद्यार्थ्याची करंट स्कूल डिटेल्स दिसतात. त्यामध्ये तो अकॅडमिक इयर 2024-25साठी स्कूल नेम अनटॅग दिसतंय, UDISE code देखील अनटॅग दिसतं, कारण कोणत्याही शाळेत त्याला आणखी इम्पोर्ट केलेलं नाही. आणि त्याच्या खाली जर पाहिलं तर प्रिव्हियस स्टेटस दिसत, त्यामध्ये तो प्रमोटेड झालेला दिसत आहे आपल्याला, त्याचे मार्क दिसत आहे, त्याचे नंबर ऑफ डेज अटेंडन्स दिसत आहे.
आणि त्याच्या खाली सर्वात महत्त्वाचं आहे इम्पोर्ट कसं करायचं ते, त्यावर आपणाला काम करायचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला विद्यार्थ्यांचा वर्ग निवडायचा आहे, त्यानंतर त्याची तुकडी निवडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी डेट ऑफ ॲडमिशन टाकायची आणि इम्पोर्ट बटनावर क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम आपण आता विद्यार्थ्याचा वर्ग निवडूया. सिलेक्ट the class, आपण त्याचा पाचवी हा वर्ग निवडलेला आहे. त्यानंतर आपण त्याची तुकडी सिलेक्ट the section करूया. ए ही तुकडी आपल्याकडे असणार आहे, कारण आपल्याकडे कोणतीही तुकडी नसते, म्हणून एवर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याचा प्रवेश दिनांक डेट ऑफ ॲडमिशन या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे आणि डेट ऑफ ॲडमिशन टाकल्यानंतर आपण इम्पोर्ट बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपण ड्रॉपबॉक्स लिस्टमधील इतर शाळेतील विद्यार्थी आपण आपल्या शाळेमध्ये आता इम्पोर्ट केलेला आहे. इम्पोर्ट केलेला पाहण्यासाठी आपल्याला स्कूल डॅशबोर्ड वर जायचं आहे. या ठिकाणी आपल्याला इम्पोर्ट झालेले विद्यार्थी दिसणार आहेत. अशा प्रकारे आपण इतर शाळेतील ड्रॉपबॉक्समधील विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये आपण इम्पोर्ट केल्याचं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. एखाद्या वेळेस जर इतर राज्यातून आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी आला असेल, त्याला देखील आपण याच प्रकारे आपण इम्पोर्ट करू शकतो. त्यासाठी इम्पोर्ट आउटसाईड स्टेट यातील गो बटनावर आपण क्लिक करायचं आहे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर पहा, सर्वप्रथम आपल्याला त्याचं राज्य निवडायचं आहे, त्यानंतर स्टुडंट पेन टाकायचं आहे आणि डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकून आपण घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण त्याचं राज्य निवडूया. राज्य निवडल्यानंतर आपल्याला त्याचा पेन नंबर टाकणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण स्टुडंट पेन टाकायचा आहे, परमनंट education नंबर, त्याचबरोबर त्याची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे किंवा Get PEN and date of birth त्याच्यावर क्लिक करून आपण त्याचं राज्य, आधार नंबर टाकून आपण या ठिकाणी त्याला इम्पोर्ट करू शकतो. इम्पोर्ट करण्याची सर्व प्रक्रिया यापूर्वी आपण दाखवल्याप्रमाणेच करायची आहे. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी ॲड किंवा इम्पोर्ट कसे करायचे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.